नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला आपण 25 जुलै रोजीचा घोडेगावचा गाय बाजार दाखवतोय. तर तुम्हाला आपण सागर मापारी यांच्याकडचे तुम्हाला गाय वगैरे दाखवतोय. तर तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला HF जातीच्या 20 प्लस 25 प्लस दुधाच्या गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. त्यांच्याकडे मित्रांनो नेहमी गाय मिळतील तुम्हाला, लोणीच्या बाजारामध्ये मिळतील, घोडेगावच्या बाजारामध्ये मिळतील. तर तुम्ही त्यांच्याशी नक्की संपर्क वगैरे करू शकता. खात्रीच्या आणि गॅरंटीच्या गाई तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला दूध पिळायचं असेल, चेक करायचं असेल दूध वगैरे, तर ते पण तुम्हाला दूध वगैरे पिळून दाखवून देतील. तर घोडेगावचा बाजार हा दर शुक्रवारी बाजार भरतो. आता बाजार वगैरे बघा तुम्ही, मोठा बाजार आहे. HF जातीच्या जास्त करून गाई इथं आलेल्या असतात HF जर्सीमध्ये. तर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. आणि लोणी बाजारामधून जर गाई खरेदी करायची असेल तर लोणीचा बाजार बुधवारच्या दिवशी बाजार भरतो. पण तुम्ही कोणत्याही वारी गेले, तुम्ही त्यांना कॉल वगैरे केला तरी तुम्हाला गाई वगैरे मिळणार आहेत. 20 प्लस 25 प्लस अशा दुधाच्या गाई मिळतील. 2 दाती 4 दाती अशा राहतील मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या वेताच्या गाई राहतील. टॉप क्वालिटीच्या गाई तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कधी त्यांना कॉल वगैरे करा, नेहमी गाई मिळतात त्यांच्याकडं. आणि जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असतील मुरा जातीच्या तर म्हशीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे घोडेगावच्या बाजारामध्ये. तर म्हशी पण आणि गाई पण मिळते तुम्हाला त्यांच्याकडं. तर तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असल्यास त्यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क वगैरे करू शकता. आता गायींची क्वालिटी बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाच्या गायी आहेत, जातीवंत गायी मिळतील तुम्हाला त्यांच्याकडं. तर आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर तुम्ही संपर्क वगैरे तुम्ही त्यांच्याशी करू शकता.